नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आंब्याचा सीझन सुरू आहे. आंब्याच्या बागांना, आंब्याच्या झाडांना आता मोहर येत आहे, परंतु या मोहरावरती आपल्याला भुरी, करपा रोगाचा प्रादुर्भाव देखील तितकाच दिसून येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की भुरी आला आहे, करपा आला आहे, मोहर गळून जात आहे, काय करावं, कोणत्या उपाययोजना कराव्या, याच्यावरती आम्हाला थोडंसं उत्तर द्या किंवा एखादा व्हिडिओ बनवा. मित्रांनो, याच्यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती दिलेली होती, परंतु हरकत नाही, याच्यावरती आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवत आहोत. तुमच्याकडे जर आंब्याची बाग असेल, आंब्याचं झाड असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अभ्यासपूर्ण माहिती आहे, थोडक्यामध्ये व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे थोडा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर आंबा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला पाहूया भुरी रोगाबद्दल. भुरी रोग म्हणजे काय, तर पावडरी मिल्ड्यू, ह्याला आपण पांढरी बुरशी देखील म्हणतो. काय होतं की ज्यावेळेस वातावरण ढगाळ असतं, वातावरण थोडंसं दमट असतं, त्यावेळेस ज्यावेळेस आपल्या आंब्यावरती मोहर आलेला असतो त्यावेळेस या बुरशीचे वेगवेगळे बीजाणू आपल्या मोहरावरती आलेले दिसून येतात. पूर्ण मोहर तुम्हाला त्या ठिकाणी पांढरा पडलेला दिसून येतो, कापसासारखी त्या ठिकाणी बुरशीची वाढ झालेली आपल्याला त्या मोहरावरती दिसून येते. आता याच्यामुळे काय होतं, जर प्रादुर्भाव जास्त झाला, आपण वेळीच कंट्रोल नाही केलं तर त्या ठिकाणी मोहराचं रूपांतर फळामध्ये होत नाही, मोहर त्या ठिकाणी वाळून जातो किंवा मोहर त्या ठिकाणी गळून जातो. त्यानंतर दुसरी समस्या असते ते म्हणजे करपा रोगाची. आता करपा रोग आपल्याला पानांवरती, म्हणजे खास करून जुन्या पानांवरती येत नाही करपा जास्त, आंब्याच्या कोवळ्या पानांवरती करपा आलेला दिसून येतो. पानांवरती करपा येतो, मोहरवरती करपा आपल्याला आलेला दिसून येतो, तसेच फळावर देखील आपल्याला करपा आलेला दिसून येतो. सध्या आपल्याला पानांवरती तसेच मोहरावरती करपा आलेला दिसून येत आहे. करपा आल्यामुळे काय होतं की नक्कीच त्या ठिकाणी पानाचं असेल किंवा त्या ठिकाणी त्या मोहराचे असेल, वाढ व्यवस्थित होत नाही, पानाचं प्रकाश संश्लेषण चांगलं होत नाही, परिणामी मोहर वाळून जातो, गळून जातो, परिणामी त्या ठिकाणी मोहराचं फळामध्ये रूपांतर होत नाही आणि उत्पादनामध्ये घट होते. आता पाहूया की आपल्या आंब्याच्या झाडावरती भुरी किंवा करपा रोग येण्यामागची कारणे कोणकोणती आहेत. नक्की शेतकरी मित्रांनो, प्रमुख कारण म्हणजे की जर एखाद्या किडीला किंवा एखाद्या रोगाला जर पोषक वातावरण त्या ठिकाणी मिळालं तर नक्कीच त्यांची वाढ त्या झाडावरती खूप जास्त प्रमाणामध्ये झालेली दिसून येते. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्ही त्या ठिकाणी जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे, खत व्यवस्थापन करायचं आहे, त्याच्यामध्ये जर एखादी झाडावरती कमतरता निर्माण झाली तर ते जे झाड आहे ते लवकरात लवकर त्या ठिकाणी त्या विशिष्ट किडीला किंवा बुरशीला बळी पडतं, लवकर बळी पडतं. दुसरं काय, जर तुमचं झाड कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जास्त तणावामध्ये असेल, म्हणजे पाण्याचा ताण पडला असेल किंवा हा वातावरणीय कुठला तणाव त्याच्यावरती असेल, तरी देखील ते झाड लवकरात लवकर एखाद्या बुरशीला किंवा किडीला बळी पडतं. आता आंब्यावरती जर आपण भुरी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव बघितला तर मला तर या ठिकाणी जास्त कारण कारणीभूत जर एखादा घटक बघितला तर तो आहे म्हणजे अनुकूल वातावरण. रात्रीचं जर तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअस राहिलं असेल आणि त्या ठिकाणी 80 डिग्रीपेक्षा जास्त जर त्या ठिकाणी आर्द्रता असेल तर नक्कीच तुमच्या मोहरावरती, तुमच्या आंब्यावरती भुरी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला झालेला दिसून येईल. आता याच्यासाठी काय करायला हवं, म्हणजे उपाययोजना काय करणे गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, कोणत्याही पिकावरती कीड आणि रोगांच्या नियंत्रणासाठी फक्त कीटकनाशकाच्या किंवा बुरशीनाशकाच्या फवारण्या करणं हा एकमेव उपाय नाही. कारणे समजून घ्या की आपलं झाड नेमकं त्या कीड किंवा रोगाला बळी का पडत आहे. पहिलं कारण असू शकतं की अनुकूल वातावरण. आता याच्यासाठी आपण काय करू शकत नाही, परंतु जर त्या ठिकाणी तापमान खूप कमी होत असेल किंवा आर्द्रता खूप वाढत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जे पाणी द्यायचं आहे आपल्या झाडाला ते पाणी देण्याची वेळ तुम्ही बदलू शकता. एक काळजी करा, भर दिवसा पाणी देऊ नका, थोडंसं रात्री पाणी देऊन बघा, जेणेकरून काय होतं की आपल्या झाडाला, आपल्या मुळींना थोडंसं गरमाई त्या ठिकाणी मिळते. दुसरी गोष्ट, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करायचं आहे ते जास्तीत जास्त सल्फेट फॉर्ममधली खतं वापरण्याचा प्रयत्न करा, बेडमध्ये थोडीशी गरमाई तयार होईल. याच्यानंतर आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करायचं आहे ते माती परीक्षणवर आधारित करायचं आहे. काळजी घ्यायची आहे की आपल्या झाडांना कोणत्याही खताची कमतरता निर्माण होणार नाही. आवाजवी पद्धतीने ज्यावेळेस आपल्या झाडावरती मोहर असेल त्यावेळेस आवाजवी पद्धतीने फवारणी घ्यायच्या नाहीत, कारण फवारण्याचा जर अतिरेक झाला तरी देखील त्या ठिकाणी कीड रोगाचा प्रादुर्भाव बळकावलेला दिसून येतो, कारण झाड एका प्रकारे त्या ठिकाणी तणावामध्ये जातं. ज्यावेळेस करपा किंवा भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येईल त्यावेळेस सुरुवातीला आपल्याला जैविक पद्धतीने उपाययोजना करायच्या आहेत. जैविक पद्धतीने म्हणजे काय की ट्रायकोडर्मा विरिडी असेल, सोडोमोनस फ्लोरन्सस असेल, अशा प्रकारच्या जैविक बुरशींची तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. बघायचं आहे की त्या आपल्या झाडावरती रोग कव्हर होतो का नाही. जर नाही झाला तरच आपल्याला रासायनिक बुरशीनाशकांच्या फवारणी घ्यायच्या आहेत. आता आंबा पिकावरती भुरी आणि करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कोणती बुरशीनाशकं तुम्हाला वापरणे गरजेचं आहे, मी या ठिकाणी काही बुरशीनाशकांची नावं सांगतो, त्याच्यापैकी तुम्हाला निवडून जे उपलब्ध आहेत त्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तुम्ही UPL कंपनीचं साप वापरू शकता, एकरी वापरण्याची मात्रा आहे 400 ग्रॅम. हायफील्ड कंपनीचं काउंटर प्लस देखील तुम्हाला बुरशीनाशक एक चांगला पर्याय आहे, वापराची मात्रा आहे 200 मिली. बायोस्टाईल कंपनीचं रोको बुरशीनाशक देखील अतिशय उत्कृष्ट आहे, वापराची मात्रा आहे 200 ग्रॅम. बायर कंपनीचं नेटिव्ह तुम्ही वापरू शकता, 100 ग्रॅम वापराची मात्रा आहे. त्याच्यानंतर BSF कंपनीचं मेरिओन बुरशीनाशक अतिशय उत्कृष्ट आहे, 80 मिली प्रति एकर तुम्ही वापरू शकता. ॲक्सेल सोमोटोमो कंपनीचं स्वाधीन नावाचं एक बुरशीनाशक आहे जे तुम्ही 500 ग्रॅम वापरू शकता, किंवा सिंजेंटा कंपनीचं ॲमेस्टॉर टॉप तुम्ही वापरू शकता 200 मिली. आता सांगितलेल्या बुरशीनाशकाच्या ज्या मात्रा आहेत त्या 200 लिटर पाण्यासाठी आहेत आणि प्रति एकरासाठी आहेत. हे तुम्हाला बुरशीनाशक त्या ठिकाणी तुमच्या आंब्याच्या बागेवरती फवारणीसाठी वापरायचे आहे. आता मी तुम्हाला जवळजवळ 7 बुरशीनाशकांची नावं सांगितलेली आहेत. सर्वच बुरशीनाशकं वापरायची का, तर अजिबात नाही. मी तुम्हाला ह्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत की बाबा एवढी बुरशीनाशकं तुम्ही वापरू शकता मी सांगितलेल्या मात्रेनुसार. त्याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही निवडू शकता. परंतु हो, बुरशीनाशक वापरताना पुन्हा एकदा आपल्याला कृषी डॉक्टरांशी सल्ला घ्यायचा आहे. कारण काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या बागेवरती बुरशीचा प्रादुर्भाव नसतो, त्या ठिकाणी एखादी अन्नद्रव्याची कमतरता असते. बऱ्याच वेळा किती टक्के प्रादुर्भाव आपल्या झाडावरती आहे त्याच्यानुसार देखील वापराचं प्रमाण ठरत असतं. त्यामुळे BharatAgri ॲपमध्ये जा, कृषी डॉक्टरांना तुमच्या झाडाचे फोटो पाठवा किंवा व्हिडिओ पाठवा आणि आमचे कृषी डॉक्टर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतील की तुम्हाला एक्झॅक्ट किती मात्रेमध्ये ते बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. प्रत्येक बुरशीनाशक वापरताना तुम्हाला स्टिकरचा वापर अवश्य करायचा आहे, कारण स्टिकरमुळे काय होतं की आपण वापरलेल्या फवारणीचं त्या ठिकाणी गुणवत्ता किंवा कार्यक्षमता आणखीन वाढते. ठीक आहे मित्रांनो, अतिशय थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आंबा पिकावरती जर भुरी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, हे रोग आपल्या पिकावरती काय येतात आणि याच्यासाठी कोणती गोष्टी कारणीभूत आहेत. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुमच्याकडे इतर कोणतेही प्रश्न असतील शेती निगडीत तर मी तुम्हाला या ठिकाणी पर्याय देईन की तुम्ही थेट BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना प्रश्न विचारा. बऱ्याच वेळा शेतकरी व्हिडिओच्या खाली कमेंट्स करतात, परंतु काय होतं शेतकरी मित्रांनो, BharatAgri यूट्यूब चॅनल आता थोडासा मोठा झालेला आहे. आपल्याकडे तुमच्या कृपेनेच 1,40,000च्या वर सबस्क्रायबर झालेला आहे. जवळजवळ 1,500हून जास्त आपण व्हिडिओ या ठिकाणी टाकलेले आहेत आणि हजारो कमेंट्स दररोज आपल्या या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना रिप्लाय देणं थोडंसं अवघड होऊन जातं. तुम्ही थेट BharatAgri ॲपमध्ये जाऊन कृषी डॉक्टरांना मेसेज करा, ते तुम्हाला तात्काळ म्हणजे 3 मिनिटाच्या आतमध्ये त्या ठिकाणी उत्तर देतील. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता जी काही मी तुम्हाला बुरशीनाशके सांगितलेली आहेत ती तुम्ही थेट BharatAgri ॲपमध्ये जाऊन भरघोस डिस्काउंटसह घर बसल्या फ्री फास्ट डिलिव्हरी आणि 100% कॅश ऑन डिलिव्हरीसह खरेदी करू शकता. म्हणजे प्रोडक्ट खरेदी करायचा आहे, प्रोडक्ट तुमच्या घरापर्यंत येणार आहे, प्रोडक्ट तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. नक्की वापरून पहा, 100% ओरिजिनल प्रोडक्ट आहे. चला तर तुमचं प्रेम, तुमची साथ, तुमचा पाठिंबा असाच BharatAgri ॲपसोबत तसेच BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलसोबत राहो. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.